16 डिसेंबर सकाळी सकाळी सगळ्यांच्या व्हॉट्सअपवर आणि टेलिग्राम चॅनलवर एकच मेसेज, तो म्हणजे पवित्र पोर्टल अखेर सुरू झाले. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये आपण एक शब्द होता मुलाखतीचं प्रमाण 1:3, या संदर्भात हा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. आपण पाहताय टेट परीक्षा पवित्र पोर्टल 2025. मित्रांनो, हा विषयच असा आहे की मुलाखती संदर्भात 2017, 2023 ह्या काही ज्या दोन भरती आली त्यामध्ये मुलाखतीची जी काही मुलाखतीमधून जी काही निवड होणार होती त्यामध्ये मुलाखतीचं प्रमाण होतं 1:10, म्हणजेच एक कॅन्डिडेट असेल तर त्या एका कॅन्डिडेटसाठी 10 उमेदवार जे पवित्र पोर्टलमध्ये रजिस्ट्रेशन केलेले आहेत, ज्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे त्यांची निवड होणार होती आणि त्या पद्धतीने 1:10 प्रमाण होतं. पण 16 तारखेला सगळीकडं जे काही पवित्र पोर्टलवर न्यूज बुलेटिन आलं होतं, काही सूचना आल्या होत्या, त्यामध्ये एक मुद्दा होता की ह्या 2025च्या टेट परीक्षेमध्ये जे काही मुलाखतीची भरती होणार आहे मुलाखतीमधून संस्थांवरती, तर त्यामध्ये त्याचा रेशो होता 1:3. म्हणजे एक जागा भरायची असेल तर त्याच कॅटेगरीचे त्याच जे काही शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आहे त्याचे 3 उमेदवार निवडले जाणार आणि त्यातून एकाची निवड होणार. आता याचा थोडासा सारासार विचार केला तर मित्रांनो तुम्हाला एक समजून जाईल की 2017ची भरती असेल, 2023ची असेल, त्यामध्ये थोडं पाहिलं तर जे काही मुलाखतीमधून जे काही शिक्षणसेवक जॉईन झाले, तर थोडंसं पाहिलं आपण तर मुलाखतीमध्ये जे काही मेरिट होतं ते खाली आलं होतं. कारण त्याचं कारणच होतं 1:10 रेशो. जर उदाहरणार्थ तुम्ही पाहिलं तर OBCचा एक कॅन्डिडेट आहे जो B.Ed झालेला आहे, त्याचा स्पेशल कोणताही असेल, समजा इंग्लिश धरू आपण, मग जर OBC पुरुष हा कॅन्डिडेट आहे, त्याचा विषय आहे स्पेशल इंग्लिश, तो TET नापास असेल, म्हणजे 9वी 10वी 11वी 12वीचा विचार केला आपण तर त्यामध्ये तुम्हाला असं जाणवलं असेल की त्यांचं मेरिट त्याच कॅटेगरीचं तेच क्वालिफिकेशन असेल तर त्याचं मुलाखतीसाठी जे काही प्रमाण होतं ते होतं 1:10. त्यामुळं त्याचं मेरिट हे वेगवेगळं लागलं होतं, प्रत्येक कॅटेगरीचं प्रत्येक विषयाचं वेगवेगळं, आणि ते थोडंसं खाली पण आलं होतं. म्हणजे तिथे संधी जास्त होती मुलांना. कारण जर पाहिलं आपण तर एखादी संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मुलाखतीसाठी 10 कॅन्डिडेट घ्यायचे आहेत, समजा एक जागा आहे किंवा काही ठिकाणी 5 जागा आहेत तर 50 कॅन्डिडेट घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याचे ॲटोमॅटिक रेशो त्याचा खाली आला होता.
काही जणांनी काय केलं, त्याचं कारण पण असं होतं की काही जणांनी स्वतःच्या जिल्ह्यातल्या संस्था दिल्या होत्या, काहींनी लांबच्या नको, ठीक आहे, त्याचं काही वेगळे कारण असते. परंतु आता जर थोडासा विचार केला मित्रांनो तर त्याचा तुम्हाला एक जाणवलं असेल, आता जाणवेल की 1:3 रेशो, 1:3 रेशो म्हणजे निश्चितपणाने हे जे मेरिट खाली येणार होतं मुलाखतीसाठी ते आता खाली येण्याचे चान्सेस कमी आहेत, 90% चान्सेस कमी आहेत. कारण 1:10चा रेशो इथे 1:3 आहे, म्हणजे एक जागा आहे एका संस्थेवरती, तर त्या संस्थेत एका जागेसाठी 3च विद्यार्थी फक्त मुलाखतीसाठी येणार. मित्रांनो, थोडंसं मेरिट आता हाय लागण्याची शक्यता आहे. जसं आपण विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू याच्यामध्ये फक्त आता 1-2 मार्काचा फरक राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्याचं कारण असं की काहींना वाटत असेल की आता जसं 2017चं 2023ची जी काय विथ इंटरव्ह्यू आपण म्हणतो त्याचं जे मेरिट होतं ते खाली आलं होतं, तसं आता थोडं खाली येण्याचे चान्सेस पूर्णपणे आता थोडेसे कमीच आहेत असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. त्यामुळं जर आपण पाहिलं तर हे जे काय सूचना आल्या होत्या त्याच्यामध्ये हा रेशो होता 1:3. तर अशा पद्धतीने हे जे काय मुलाखतीचं मेरिट आहे ते आता निश्चितपणाने ते पण हायच लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. निश्चितपणाने सर्वांनी आपला हा Hadke sir YouTube channel आहे, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक पण सर्वांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आता हे जे काही मुलाखती आहेत ह्या मुलाखतीसाठी जर आपण पाहिलं तर प्रत्येकजण काय करतोय, 2 वर्ष 2 भरतीचा अनुभव पाहिला तर प्रत्येकजण ज्या काय जागा असतील तेथे सोयीनुसार जागा पाहतं, जवळच्या काय संस्था असतील किंवा काय आस्थापना असेल तेथे त्यानुसार ते प्रेफरन्स देत होते. परंतु आता प्रत्येकजण कुठे ना कुठेतरी नोकरी लागण्याच्या आशेने प्रत्येक ठिकाणी म्हणलं तरी निश्चितपणाने मुलाखतीसाठी ज्या काय संस्था येतील त्यासाठी ते ॲप्लाय निश्चितपणाने करतील. त्यामुळं मेरिट हे हाय लागण्याची शक्यता आहे. दुसरा विषय पाहिला आपण तर एका उमेदवाराला 10 ठिकाणी, तिथे एका उमेदवाराला 10 ठिकाणी अप्लाय करता येत होतं. आता तोच रेशो असणार आहे, एक म्हणजे एकाची जी काय एक कॅन्डिडेट असेल त्याची 10 संस्थेवर त्याला मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. परंतु 10 संस्थेवरती जर 2017-23चं पाहिलं आपण तर एक विद्यार्थी समजा एखाद्या संस्थेवरती एक जागा आहे तर तो तेथे पात्र होता, तोच व्यक्ती अजून 9 ठिकाणी तो पहिले प्रेफरन्समध्ये पात्र होता, म्हणजे एकूण त्याला 10 ठिकाणी त्याला संस्थेवर मुलाखतीसाठी बोलवलं जायचं. आताही तोच रेशो असणार आहे, एक विद्यार्थी 10 संस्थांवरती ज्याने ज्या सुरुवातीच्या जे प्रेफरन्स प्राधान्यक्रम पहिले 10 दिले असतील ते तो कॅपेबल असेल तर तिथे तो पात्र आहे मुलाखत देण्यासाठी. परंतु त्या मुलाखतीसाठी एका जागेसाठी 3च उमेदवार येणार आहेत, ही गोष्ट तुम्ही थोडीशी लक्षात घ्या मित्रांनो.
सर्वांना जी काय आता पवित्र पोर्टल सुरू झालेलं आहे, सेल्फ सर्टिफिकेशन फॉर्म करत आहात, अगदी व्यवस्थितरित्या फॉर्म सेल्फ सर्टिफाय करा. काही जर तुम्हाला अडचण येत असतील तर आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir, या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. त्याच्यावर निश्चितपणाने उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय. तुमचे काही अडचणी असतील, जर तुमचे नावात बदल असेल किंवा डॉक्युमेंटमध्ये काही तुमचा एरर असतील किंवा माध्यमाशी असेल काय, तर सर्व गोष्टींची मी त्याच्यावरती टेलिग्राम चॅनलवरती उत्तरं दिलेली आहेत, देत आहे. तसंच आपला हा यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद.